नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शिवभक्त भागवत बोबडे पाटील यांनी महानगरपालिका आयुक्त यांना दिले निवेदन. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त काल दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. परंतु या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ शिडी न लावल्यामुळे शिवभक्तांना दर्शन घेण्यासाठी फार मोठी अडचण निर्माण झाली. सैनिक फेडरेशन जय जवान जय किसान या मा सामाजिक संघटनेच्या वतीने भागवत बोबडे यांनी महानगरपालिका यांना निवेदन दिले, परंतु शिडी न लावता हजारो शिवप्रेमींना निराश व्हावं लागले. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज महाराजांना हजारो पुष्पहार घालण्यासाठी आणलेले हार हे धुळखात पायी तोडवल्या गेले. सुशोभीकरणासाठी घोडा, हत्ती, तोफ, मावळे हा देखावा तयार करावा लागतो, परंतु तोही केला नाही. त्यामुळे सामाजिक कार्यकर्ते भागवत बोबडे पाटील यांनी माध्यमाशी बोलताना खंत व्यक्त केली आहे.
सर्वांना जय शिवराय. काल एकोणीस फेब्रुवारी रोजी आज आपण सर्व शिवभक्तांनी, सर्व देशभक्तांनी, शिवप्रेमींनी शिवजयंती साजरी केली. आता छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती ही भारत देशातच नाही तर पूर्ण जगभरात होत आहे. हा आदर्श इतका शिवरायांचा घेण्यासारखा, शिवसंस्कृतीचा आदर्श हे जगानं घेतला असता तर आज सगळं जग खूप निरोगी आणि संस्कारी आणि अतिशय सुंदर झालं असतं. त्याच पद्धतीने आज या परभणी शहरामधील महानगरपालिकेला आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं हे शिवस्मारक व परभणीतले आमदार या दोघां दोन्ही दोघांनी महानगरपालिका व आमदार, महानगरपालिकेतील अधिकारी या आमदाराच्या मनावर चालतात. आमदाराशिवाय काही करत नाहीत. आमदाराचा फोन लागतो. आम्ही ह्यांना काल लेखी निवेदन दिलं होतं. लेखी निवेदन देऊन सुद्धा ह्यांनी इथं शिडी बसवली नाही. हा खूप मोठा अपराध आहे, गुन्हा आहे. कारण की सर्व शिवभक्तांनी चार ते पाच हजारचे फुलाचे हार इथं आणलेले खाली टाकून दिले, पायदळी तुडवल्या गेले. सगळ्यांचा मान सन्मान जे आहे शिव शिव शिवरायांचं दर्शन घेता आलं नाही. आज आपण बघत आहात की प्रत्येक तालुक्यामध्ये शिवस्मारक होत आहे. शिवस्मारकाजवळ काय असतं? शिवस्मारकाजवळ मावळे, घोडे, हत्ती असे अनेक प्रकारचे शिवकालीन सुशोभीकरण असतं. इथं साधी गवत बघतोय आपण. हे लहान हे लहान सुद्धा काय करत आहे? हे लहान सुद्धा वाळून गेलेलं आहे. म्हणजे यांनी एकोणीस फेब्रुवारीला सुद्धा शिवाजी महाराजांना जी सुशोभीकरण करायचं शिवाजी महाराजांजवळ ते केलं नाही. अतिशय निकृष्ट निकृष्ट दर्जाचं सुशोभीकरण आहे आणि अर्ज देऊन सुद्धा ह्यांनी हे केलं नसल्यामुळं आज आम्ही सर्वजण शिवभक्त म्हणून या नात्यानं मी तर इथं आलेलो आहे. आता बाकी सगळे शिवभक्त सगळेजण मिळून एकच विनंती करत आहोत आणि एक मागणी करत आहोत, हे लवकरात लवकर करण्यात यावी, अन्यथा या महानगरपालिकेला हे सगळ्या सगळ्या याचं भरपाई करून द्यावं लागेल, ही मागणी मी करतोय. भागवत बोबडे, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, शिवभक्त आहे, देशभक्त आहे. आम्ही काल इथं बघितलं सगळ्यांना, सगळ्या बॅनरवर इथं सगळ्या वेगवेगळ्या राजकीय नेत्यांचे, वेगवेगळ्या शिवभक्तांचे फोटो आहेत. मात्र याच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्त ज्या शिवकार्यासाठी ज्या गोष्टी करायच्या आवश्यक आहेत त्या गोष्टी अजून झाल्या नाहीत. ही मला शोकांतिका वाटती. सगळ्या शिवभक्तांनी मिळून आणि पत्रकारांनी मिळून हा विषय घ्यावा आणि लवकरात लवकर मार्गी लावावा. जय शिवराय.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.